नमस्ते, कसे आहात सगळे? आज आपण बाजारची पिशवी शिवणार आहे. त्याचं माप 12 बाय 30.5 इतके आहे. हे आपण बॉक्स टाईप बाजारची पिशवी शिवणार आहे. या आधी पण मी व्हिडिओज टाकलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. इथे आपले माप आहे 12 ते 30.5 इंच इतके. अस्तरही त्याच मापाचं घ्यायचं आहे. बंद आपण इथं 14 इंचाचे 2 घ्यायचे आहेत. आता लगेचच आपण bag शिवाय घेऊया. पहिल्यांदा आपण पिशवी फोल्ड करून घ्यायची आहे व मध्ये मार्क करून घ्यायचं आहे. तिथून आपल्याला अडीच अडीच इंच इतके माप टाकून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला अडीच इंच इतके. हे आपलं बंदासाठीचं माप आहे. दुसऱ्या बाजूलाही आपण सेम त्याच प्रकारे मापे टाकून घ्यायचे आहेत. मी माप टाकताना असं फोल्ड करून घेते व त्या मार्कला अटॅच करूनच हे मार्क मी करून घेते. त्यानंतर हे बंद अटॅच करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण हे बंद अटॅच करून घेत आहे. दोन्ही साईडला आपण बंद ठेवून हे अटॅच करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. आता वरून मी अस्तर घेत आहे. एकावर एक ठेवून व्यवस्थित ते टिच करून घेत आहे. दोन्ही साईडला आपण अस्तर अटॅच करून घ्यायचं आहे. बंद आतल्या साईडला घेऊन आपण वरून टिप मारायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण टिप घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे ओपन करून घ्यायचं आहे आणि वरून आपल्याला दाब टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून बंद आपले व्यवस्थित अटॅच होईल. या पद्धतीने दोन्ही साईडला आपण व्यवस्थित बंद अटॅच करून घ्यायचं आहे. इथं आपलं बंद अटॅच करून झालेलं आहे. आता आपण ही पिशवी फोल्ड करून घ्यायची आहे. सवची बाजू आत व उलटी बाजू वरती या पोझिशनमध्ये आपण हे पिशवी ठेवून द्यायची आहे व दोन्ही साईडला टिप मारून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून ऑल करा, म्हणजे माझे व्हिडिओज तुम्हाला दिसतील. त्याचप्रमाणे माझे जुनेही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आतून मी दोनदा टिप मारत आहे.
बॉक्स करण्यासाठी आपल्याला खाली दीड दीड इंच इतके माप टाकून, 1.5 इंच इतके माप टाकून दोन्ही साईडला बॉक्स करून घ्यायचा आहे व तो कट करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. तोच तुकडा आपल्याला दुसऱ्या साईडला ठेवून त्याच मापाने कट करायचा आहे, म्हणजे दोन्हीकडचे माप आपले व्यवस्थित त्याच मापाने होईल. आता मी दाखवते त्याप्रमाणे हे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि वरून टिप मारून घ्यायचे आहे आडव्या पद्धतीने. मी दाखवते त्या पद्धतीनेच टिप मारायची आहे, म्हणजे इथं खाली आपला बॉक्स तयार होतो. एक्स्ट्रा कापड न जॉईंट करता हा आपला बॉक्स तयार होतोय. ही आपली bag तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. हा बॉक्स खाली तयार झालेला आहे. तुम्हाला bag कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.